नमस्ते.
हा, नमस्ते सर, बोला की.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नाव सर भीमा रामजी लोखंडे, राहणार वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपले जे डाळिंबाची व्हरायटी, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
डाळिंबची व्हरायटी आहे जुना केशर.
केशर भगवा.
भगवा.
आता हातात जे फळ आहे आपलं सर, आहे का नाही?
होय.
आता द्यायला आलंय फळ, आहे का नाही?
होय सर.
हे किती ग्रामचं फळ आहे हो हे?
सर आहे की तरी बी एक 400 ग्रॅम ते 350-400 ग्रॅम होते.
आहे का नाही?
होय.
आता हे आपलं टोटल क्षेत्र किती एकर आहे?
क्षेत्र 26 गुंठ आहे सर.
26 गुंठ. किती झाड आहेत?
26 गुंठ आहे. झाडं आहेत 215.
200.
15.
आता एका झाडाला फळांची संख्या किती आहे हो?
फळ्या संख्या सरासरी सर म्हटलं तर एक 40, 50, काय 60 आहेत.
आहे का नाही?
होय.
आणि ह्या बागेत आपण जर बघायला गेलो सर, तर प्रत्येक स्टेजमध्ये फळ आहे.
हा, सगळ्याला तेल डाग आहे सर, सगळ्या फळाशी, खरं एक बी फळाला डाग नाही आहे.
नाही, प्रत्येक काडीवर तेल आहे.
नाही नाही. होय, सगळ्या काडीवर तेल आहे, पार बुडापासून पार शेंड्यापत्र सगळे तेल आहे, खरं एक बी फळाला डाग नाही.
नाही, कसं काय बरं?
नाही नाही. सर, हे कृषी अमृत आणि परत ही वैदिक सगळे ही पुड्या वापरल्यामुळे ही एकही रोग आला अजून झाड फळावर रोगच नाही आहे.
नाही, कसं काय बरं?
नाही नाही. आता ही सर ही वापरल्यामुळे शेणखत, वैदिक वैदिक पुढे विडी वापरल्यामुळे कुठला रोग बीग नाही आहे.
वैदिकची ताकद. बर, नाही.
हा.
किती काय आपलं हे?
बाग आहे आता उद्या जुलै 10 तारखेला 3 वर्ष होतात.
3 वर्ष होते.
3 वर्ष होतात.
पीक किती वय?
ही पीक आता दुसरा आहे सर.
दुसरं पीक.
होय, दुसरा आहे.
पहिलं पीक किती निघालं सर?
पहिलं पीक सर 1,55,000 मिळालं.
झालं झालं, आहे की नाही?
होय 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 होय, दुसरं पीक आहे.
आता हे दुसरं पीक आहे. तुम्ही SCT वैदिकचा वापर कधीपासून करताय?
वैशिष्ट्य वैद्यकीय वापरमध्ये सर आता म्हणजे तराव लावल्यापासून 6 महिन्याच्या पुढे लाव.
म्हणजे रोप लावल्यापासून 6 महिन्यानंतर वापरायला चालू केलं.
हा, 6 महिन्या नंतर नंतर ना चालू केलं.
आपल्या आपल्या काडीवर तेल येण्याचं कारण काय हो?
तेल येण्या सर पहिल्यांदा आपण तराव आणले, तराव आणल्यावर परत एक एका झाडासने आम्हाला कुठं तेलाच प्रमाण दिसायला लागला.
हां, म्हणजे का जे नर्सरीतनच,
होय होय, नर्सरमधनच आहे सर. होय होय, नर्सरमधनं तेल आहे.
नर्सरीमधनच तेल आलेलं आहे, आहे की नाही? आता आपण बघतोय सर, ही जी काडी आहे त्या काडीला बघा खोडावर तेल आहे सगळा.
हा हा. होय होय सर.
खरं ही पुढे जरा ही फांदी धरा बरं सर वर.
हा.
ह्या फांदीवर ही फळं आहेत. किती फळं आहेत?
होय सर.
फळं किती आहेत?
ही सर फळ आहेत की तरी बी 9-10 फळ आहेत की.
आहेत का नाही?
होय होय.
आता एका तर फळावर कुठला डाग आहे का हो?
नाही नाही, डाग नाही सर काहीच नाही नाही.
नाही. असं प्रत्येक काडीवर तेल आहे.
सगळं प्रत्येक काडीवर आहे, काय एक बी काडी असं शिल्लक असं म्हणायचं काहीच नाही.
नाही, अगदी खोडापासून ते शेंड्यापर्यंत.
सगळ्या तेला डाग आहेच. खोड्यापासून पार शेंड्या पतूर आहे, खरं मला एक बी ही फळावर डाग एक बी नाही.
हां, नाही.
नाही नाही.
तुम्ही डाळिंबाच्या बागा आजूबाजूला कुठे बघितल्यात का?
होय होय, बघितले ते की सर.
किती बघितले असतील?
तरी सर दररोज भरपूर आम्ही बाहेर बघतोय, बाहेर गेल्यामुळे नाही दररोज 5-50 बागा आपण बघतोय बघतोय बघतोय.
बघताय. जत तालुका म्हणलं तर डाळिंब क्षेत्र भरपूर आहे.
होय, डाळिंब क्षेत्र भरपूर आहे.
सगळ्यांच्या बागा अशा निरोगी आहेत का हो?
मग तेला प्रमाण असल्यामुळं नाही आम्ही वैदिक औषध पुड्या वापरल्यामुळे ही जरा आम्हाला फळाबिळावर काही सुद्धा नाही डाग, काही सुद्धा नाही.
काहीच नाही. बर.
मग बुडापासून शेंड्यापासून तेल्याचा रोगच आहे. कुठेही कुठेही एक बी झाड मिळणार नाही की बिन तेल्याचं झाड असं मिळणार नाही.
नाही. तर फळावर एकावर तर फळावर
नाही नाही, फळावर एक बी नाही. पहिला पीक गेला, आता दुसरं पीक आलं, दुसरं पीक काढायला तर बी एक बी नाही.
नाही.
नाही नाही.
फळावर न येण्याचं कारण जर बघायला गेलो सर, आता मार्केटला आपण बघतोय काय काय जणांच्या सर बागेवर काडीवर तेल्या नसतो, कारण फळावर भरपूर असतोय.
हा होय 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 सर. नाही नाही, आपल्याक नाही काडीवर सगळ्या फुल तेल आहे, खरं फळावर एक बी डाग नाही, कुठंच नाही.
नाही.
इकडं बघा, इकडं कुणीकडल्या साईडला बघा, उजव्या साईडला बघा, डाव्या साईडला बघा, कुठंच नाही.
हा बर.
नाही नाही, सगळी बाग संपूर्ण तुम्ही फिरून बघा, कुठंच निघणार नाही.
एकाही फळावर डाग नाही.
नाही नाही, फळावर डाग नाही. नाही नाही.
म्हणजे इतर ज्या बागा बघितल्यानंतर इतर बागेत आणि आपल्या तुलना काय वेगळं पण काय जाणवते?
होय होय, तुलना सर आहे की आपलं काय तुलना म्हणजे आपण बी आता औषध वैदिक पुड्या वापरतोय, सॉईल चार्जर सगळं लिक्विड सोडतोय, सगळं Soil charger sir 10 ते 12 दिवसांना लिक्विड सोडतोय आपण.
हां. किती दिवसांनी देता soil charger? कंटिन्यू चालू आहे.
होय होय.
आता आपली जर जमीन बघायला गेलो बघा, ही पूर्ण वाळवाड जमीन आहे, हलकी प्रतीची जमीन आहे.
हा होय होय होय
हलक्या प्रतीच्या जमिनीत आपण एवढं जर चांगली सक्सेस शेती करत असेल तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
होय. संधी काय शेतकऱ्यांना सांगणार आम्ही काय ते आपलं आता वैदिक वापर तुम्ही चालू करा.
हां
कीटकनाशकच्या ह्याच्यावर नाही परत आपलं काही बाकी दुसरं काय वापरू नका. सॉईल चार्जर वैदिक पुड्या तुम्ही काय वापरायचं ते वापरा, तर दुसरं काय आपलं म्हणजे बिगर केमिकलचं वापरा, केमिकलचं वापरू नका.
हां हां बर.
आम्ही असं एवढं बोलतोय आपण बाहेर गेलो तर बी.
बरेच शेतकरी म्हणतात सर की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही नाही सर, हे सगळं चुकीचं आहे.
हां,
काय सोय नाही, हे केमिकल वापरणं हे झाड मग लवकरच हे करायला लागते, मग 2-3 पिकात झाड काढून टाकायला लागते.
गुंडाळायला लागतंय सगळं.
होय होय.
<laughs> बर.
हा
म्हणजे आपले बाग टिकण्याचं कारण ते
आपले टिकण्या कारण म्हणजे आता ही कृषी अमृत हे आपलं हे औषध वैदिक पुड्या ही वापरल्यामुळे आपली बाग अजून तर व्यवस्थित आहे.
आहे की नाही? कधीपासून वापरतोय सर आपण हे?
आपण सर आपण आता कमीत कमी 2-2.5 वर्ष होत आले सर वापरतोय आपण.
वापरतोय आहे की नाही?
होय होय
म्हणजे झाडात जरी झाड रोगट असलं तर त्याला जे देणारं जे पोषण आहे ते पोषण आपण पौष्टिक दिलेलं आहे.
होय सर. होय सर. होय होय सर.
त्यामुळे काय झालं सर, झाड स्ट्रॉंग झालं.
हा झाड स्ट्रॉंग झालं सर, झाडात ताकद आली, परत फळाला बी तेजी पण आहे, झाडासनी काळूक येणे, परत येणे सॉईल चार्जर वापरल्यामुळे झाडाला काळूक येणे, फळाला जरा तेजी पण येणे, हे असं सर हे होतंय.
हां हां आहे की नाही? हां
कीटकनाशकचा आम्ही वापर केला नाही, युरिया DAP बी 2 दाणं बी वापरलेलं नाही.
हां. एक दाणा सुद्धा वापरलेला आणि रानातच आणला नाही.
नाही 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 सर, नाही नाही, काय सुद्धा नाही सर.
बघा आपलं टेम्परेचर किती आहे हो इकडं,
टेम्परेचर सर आहे की 42-43 आहे.
आहे की नाही?
होय होय
ह्या टेम्परेचरला बागेत जर ह्याची काळोखी बघायला गेलो सर, काळोखी किती आहे ह्याला पानावर,
होय. पानार काळुकी सर आता फुल काळुकी आहे.
आहे की नाही?
होय होय.
एवढी काळोखी कुठल्या बागेवर झाकलेलं तर प्लॉटवर तर कुठे बघायला मिळते का हो?
नाही नाही नाही, कुठेच आपण बघितलं नाही असली एवढी काळुकी. आता आता आपल्या झाडासनी एवढी काळुकी आहे, एवढी तेल्याचा कार बुडापासून पार शेंड्यापत्र तेल्याच डाग आहे, फळार एक बी डाग नाही, झाडाला काळुकी बी आहे सर.
हां हां हां, म्हणजे एवढं स्ट्रॉंग झाड झालेलं आहे.
हा होय होय सर.
एवढी ताकद कशी काय आलं हो झाडात?
आज आता झाडात सर ताकद यायची म्हणजे वैदिक पुड्या वापरल्यामुळे, सॉईल चार्जर, कृषी अमृत सगळे औषधे इतर वापरल्यामुळे झाडात स्ट्रॉंग ताकद आली.
हां हां, ते पण सातत्यानं वापरलं.
होय होय.
किती महिन्यात एकदा बेसल डोस देतोय?
बेसूट सर 2 महिन्यातनं असं देतोय सर, 2-2.5 महिन्यातनं कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू चालू आहे, आहे की नाही?
होय.
ह्याचा बेसल डोस दिल्यामुळे सर झाड जर बघायला गेलो, हे सगळ्या स्टेजमध्ये फळ आहे आज आपल्याकडे.
हा होय होय सर.
इथं बघा सर, हे एकाच ढापीला बघतोय आपण, इथं लाल झालेलं फळ आहे, ती हिरवं फळ आहे, इथं फुलकळी येते.
हा होय होय सर. होय सर.
इथं वर जर बघायला लोक, इथं नवीन सेटिंग चालू आहे, म्हणजे एवढा लोड माल असून सुद्धा झाडात काय अजून
हा झाडात अजून ताकद सर फुल आहे.
ताकद आहे.
झाडात ताकद असल्यामुळं अजून शेंड्याला कळी फूल अजून बी भरपूर आहे. आम्ही असं दररोज तोडून टाकतो की फुल कळी असं आम्ही वैतागून तोडून टाकतोय, तरी बी फुल कळी फुल आहे.
हां,
फळाचं प्रमाण वाढ जास्त आहे, वाढच होत्या कारण कमी काय नाही, जास्त वापर जास्त.
फुलकळी सगळे वाढच होत्या, कमी नाही नाही. आता झाडं बघायला गेलो, पूर्ण झाडं झोपलेत सगळे.
होय होय.
बघा हे सगळं वजन, सगळे झाडं झोपलेले आहेत आता.
खाली सर सगळा मालच आहे आणि बुडापासून पार शेंड्यापासून सगळ्या तेल्याच आहे.
हां हां
कुणालाही वाटणार आहे की झाडाला तेल आहे बाबा, हे फळ चांगलं नसे असं कुणालाही दुसऱ्याला वाटणार नाही, कारण झाडात आल्यावर समजणार त्याला फळात म्हणजे फळ कुठल्या बाजू कसं आहे काय नाही ते पाल्यात लगेच समजणार त्याला.
हां हां, समजते. आता आपल्या बागातलं बरेच शेतकरी बघायला येतात, आहे की नाही प्लॉट आपला, त्यांची प्रतिक्रिया काय हो, काय म्हणते ते?
होय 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 येते सर, बघायला येते की. प्रतिक्रिया सर म्हणते त्याने तेल्या डाग भरपूर आहेत भीमा, तू बाग अशी कशी आणला असतो. मी म्हटलं वैदिक औषधचा वापर आणि कृषी अमृत लिक्विडचा वापर करल्यामुळे मी बाग अशी व्यवस्थित आणल्या म्हणते.
हां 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 हां
तुमच्यात काय म्हणजे का कुठलीही एक युरिया डीएपीचा कुठला एक बी दाणा वापरलेला नाही.
हां, बरेच शेतकरी म्हणते त्याला फुगवणीसाठी 052 34 द्यायला लागते, 12 61 द्यायला लागते.
हा नाही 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 ते सर काय नाही, ते आपल्याला योग्य नाही.
हां, नाही.
नाही नाही योग्य नाही.
आता हातातलं तर फळ बघताय सर, अगदी काच चमकल्यागत चमकते, आहे की नाही?
होय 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 होय.
आणि हे हार्वेस्टिंगला एवढं फळ आले जबरदस्त, आहे की नाही असलं.
हा
आणि ह्याचं वजन बागावर किती वाढते,
वजन तरी सर 400 ग्रॅम पत्र वाढतंय, 400 450
आहे की नाही? जरा ते फळ जरा फोडून दाखवा बरं जरा सर, फोडून दाखवा बरं जरा. अजून ह्याला अजून किती दिवस अवकाश आहे सर?
असं आहे सर. अजून एक 15 दिवस जाते, 15 दिवस.
हां, अजून 15 दिवस अवकाश आहे याला, आहे की नाही?
होय अजून 15 दिवस अवकाश आहे. होय.
तर अजून ह्याचं साईज काय होईल अजून, काय वाटतंय?
साईज अजून सर वाढणार, साईज अजून 15 दिवस म्हटलं तर अजून बी वाढणार, अजून नाही ना तर 50-100 ग्राम साईज वाढणार आहे अजून.
वाढणार आहे की नाही?
होय.
आज व्यापारी येऊन गेले बागेत, काय रेट न मारला?
होय. रेट सर 110 न मागटले, 120 न एक व्यापारी मागटले.
हां.
मग लास्ट टाइम म्हणले 140 आलं तर द्याय, नाही तर फळ द्यायच नाही.
बर.
हा.
म्हणजे जी जी क्वालिटी आहे तो आपण हक्कानं दर मागवून घेऊ शकतोय.
हा. होय. छोटा कटिंग म्हणून त्या साहेबासने सरासने म्हणलं छोटा कटिंग सर कसं 100 झिरो कटिंग घेऊन जायचं, 140 न फिक्स रेट आपला.
हां. हां.
नाही म्हणले सर्व 120 न घेऊन जातो असं बोलले, कारण आपण नाही दिले.
नाही दिलं नाही.
नाही नाही.
झिरो कटिंगने 120 न मागून सुद्धा दिलेलं.
नाही.
बर, किती दर सांगितले आपण?
दर फायनल 140.
आहे की नाही?
होय.
म्हणजे माल पण त्या क्वालिटीचा आहे आपला, आहे की नाही?
होय होय होय.
तर आपल्या भागात जे काही सर डाळिंब शेतकरी त्यांना तुम्ही संदेश काय द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
सर काय त्यांना संदेश देतो सर, आम्ही वैदिक वापर जास्त करा, सॉईल चार्जर लिक्विड विक्विड तुम्ही चांगले व्यवस्थितपणा झाडाशनी वापरा, झाडं परत चांगली होतील, चांगली तुम्हाला वाढ होईल, 4 रुपये तुमचे पैसे बी तुम्हाला मिळतील, असं आमचं झाडाचं आयुष्यमान वाढेल, असं उत्पादन वाढेल.
हं. हं. हां. आणि झाडाचं आयुष्यमान वाढेल, उत्पादन वाढेल. हं.
आमचं असं एवढं एक ही म्हणणं आहे की आम्ही म्हणजे कुठलेही शेणखत इतर बिगर केमिकल वापरा म्हणतो आम्ही, केमिकलची वस्तू तुम्ही वापरू नका.
केमिकल एक खत आहे का हो सर?
नाही नाही सर, ते काय कीटक असते ही असल्यानेच आहे, विष असल्याने सर, पोटक आहे ते, विष आहे ते, विष आहे.
स्फोटक आहेत ते, स्फोटक आहेत, स्फोटक विष आहे. मग आपण शेतीला जर विष दिलं तर ते आपल्याला काय दिलं?
आपल्याला काय देणार ते?
विषच देणार आहे.
विषच देणार. आपल्याला काय देणार?
आपण ह्याला एवढं अमृत देतो ह्याला, ती झाड आपल्याला काय देईल?
हा, आपल्याला अमृत देत नाही म्हणल्यावर आपला झाड फळ देणार आपल्याला, अमृतच.
अमृताच तेवढ्या क्वालिटीच देते, म्हणजे शुद्ध देते आपल्याला ते.
होय होय. हा, शुद्ध देणार.
मग त्याला जर आपण अशुद्ध दिलं ते काय देते आपल्याला?
अशुद्ध दिलं तर आपल्याला काय विषच देणार, विष देणार.
विषच देणार आहे. म्हणून ही आपल्यावर काडीवर तेल्या असून सुद्धा बागेवर तेल्या नाही.
नाही नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी ह्यातनं घेण्यासारखं भरपूर आहे.
होय होय सर.
आपल्या बागेला सर आपण वैदिकचा वापरच केला नसता तर काय झालं असतं?
काय झालं असतं सर, काय फळ असे कुठं चार फळ लागली कुठं नाही, आणि फळांचा काय नीट व्यवस्था बी फळ बी ही झालं नसतं, लहान मोठं बारीक साईज झालं असतं, परत फळांचा बी वापर व्यवस्थित झाला नसता, व्यापाऱ्यांचं मन भरलं नसतं.
हम्म. हां. हां. हम्म. व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय? आज व्यापारी आली होती.
व्यापारी बोलले की बाबा झाडं काळुकीपणा जोरात आणलायस, फळ चांगलं आहे, फळाला एवढं की खालनं बुडापासून शेंड्यापत्र तेल्या डाग आहे, तेल्या डाग असून सुद्धा एक बी फळाला डाग नाही असे व्यापारी आपल्याला बोलले.
हां. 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 अशी बाग त्यांना तर कुठे बघायला मिळाली का हो?
बघायला असं सकाळ मी म्हणलं 8-10 फळे घेतले म्हणले व्यापारी, म्हणले मी असं एक बी फळ बघत नाही म्हणलं, असं तेल्या डागाचं फळ असं फळ कुणाचीच असे बघत नाही म्हणलं, चांगली झाडं असतात की असं फळ जोरात नाही म्हणले.
नाही. चांगल्या बागेला झाडाला सुद्धा असला फळ लागत हा, ते तेलाच्या झाडाला लागले.
नाही नाही, फळ नाही लागत, लागत नाही. तेल्या डागाला तरी बी एक बी फळालाही डाग नाही.
हा.
हा, बुडापासून शेंड्यापासून तेल्या डाग आहे, कुठे बी दावा, इकडे दावा, ह्या साईडला दावा, कुठल्या बी साईडला दावा, एक बी तेल्याचा डाग फळावर निघणार नाही, हुडकत नाही, हुडकून सुद्धा नाही मिळणार.
बघायला हुडकून सुद्धा मिळणार बर.
हा.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मार्गदर्शन सर हा आपला अप्पासाहेब बिराजदार साहेब.
आहे की नाही? तुमचे क्लासमेट आहेत आहे की नाही?
हा, क्लासमेट आहे ते. होय,
त्यांनी तुम्हाला कधीपासून मार्गदर्शन चालू केले?
2-2.5 वर्षापासून मार्गदर्शन चालू केले ते.
झाड लहान असल्यापासून?
होय, झाड लहान आल्यापासून त्यांचं वैदिक औषध आम्ही वापर करतो, पर सॉईल चार्जर सगळं आपलं लिक्विड काय असेल ते आपण सगळं वापर करतो.
हां,
वापर केल्यापासून बागच आपलं आहे व्यवस्थित आहे.
बरं, व्यवस्थित आहे.
होय होय, व्यवस्थित आहे.
ठीक आहे सर. सर नमस्ते.
नमस्ते सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
आप्पासो बिराजदार, वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number 8698171714.
mobile number सांगा सर. मायाना नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नाव लिंबाजी माळे, राहणार माळे, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर 9049951133.
मोबाईल नंबर सांगा. म्हणजे तासगाव जत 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 तालुका आहे, जत तालुक्याचं पूर्ण आपण नियोजन करत असता आहे की नाही?
हो हो
त्यामुळं आत्ता जे बाग बघतोय आपण जत तालुक्यातील जे काय दुष्काळ पट्टा आहे, दुष्काळ पट्ट्यात सुद्धा एवढी काळोखी असणं म्हणा किंवा ग्रीनरी असणं, एवढ्या रोगयुक्त बाग आहे, त्यातनं पण निरोगी फळ येत आहे.
हो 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 हो.
ही काय म्हणजे ही कशाचं वैशिष्ट्य?
एक म्हणजे कसं माहिती का, आपल्या आता रान तर एकदम खराब आहे, फक्त काय आहे आणि वैदिक जे RNPH जे वापर झाला नाही त्याचा तो फायदा म्हणायचा.
खराब आहे.
त्यांचा तो रोग आला तो त्या ह्याच्यातनंच आला आहे, रोपातनंच आला आहे. हां, तरी बी तेवढं रोपातनं येऊन सुद्धा बी झाडं दोन दुसरं पीक घ्यायला सक्सेस झालेले आहेत.
रोपातनं झालेलं आहे.
मग ह्याला सरळ श्रेय हा जातोय आपल्या शेतकरी मित्रांना, कारण का वेळोवेळी त्याला मार्गदर्शन करणे, येणे, प्लॉटवर येणे, व्हिजिट देणे, म्हणजे त्याला शेतकऱ्यांना समजावून सांगणे, ह्या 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 निमित्ताने तिने शेतकऱ्याला सक्सेस करून घेतलं आपले शेतकरी मित्रांनी सगळे.
बरोबर. हां हां, बरोबर
हे आम्ही श्रेय आम्ही ते शेतकरी मित्रांनाच देतो सगळ्या.
बरोबर आहे सर, अगदी बरोबर.
हो, म्हणजे आमचे शेतकरी मित्र पूर्ण ॲक्टिव्ह आहेत, सारखे ॲक्टिव्ह असल्यामुळे सगळं शेतकऱ्यांना व्हिजिट देतात, हे महत्त्वाचं.
म्हणजे बरोबर बरोबर. म्हणजे हे सातत्य महत्वाचं आहे.
हो, सातत्य, हां, कंटिन्यू.
म्हणजे रोपं लहान असल्यापासून हिने जे वापर चालू केला आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा शेती सक्सेस करणे एवढं सोपं नव्हतं.
हो हो, म्हणजे एवढं तेलामध्ये बाग गेले तरी तिने माघार घेतली नाही, परत जाऊन काय ना काय सारखं भेटून त्याला मार्गदर्शन करून सक्सेस करून घेतलं शेतकऱ्यांना.
बरोबर. तर तुम्हाला असं वाटलं नाही का आता एवढ्या काडीवर तेल आहे, आपल्या बाग फेल जाईल, कशाला कशी वापरायचं,
नाही नाही सर, आपल्याला काय वाटलेलं नाही. वैदिक पुड्या वापरल्यामुळं आणि सॉईल चार्जर लिक्विड आपल्याला वापरल्यामुळे काय वाटलं नाही आपल्याला.
आहे की नाही? कधी भीतीच वाटली नाही तुम्हाला?
नाही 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 नाही, भीती काहीच वाटली नाही.
सर नमस्ते.
नाही.
आता आपण तुमचं नाव सांगा सर.
अशोक जाधव, शेड्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
गाव? हात सोडा, हात सोडा. हां, शेड्या.
हां हां,
तुम्ही शेड्या गावचे सरपंच आहे की नाही सर? तुम्ही डाळिंबाचे प्लॉट किती आतपर्यंत फिरून बघितले असतील?
भरपूर बघितले.
बघितले की नाही?
हां,
म्हणजे ज्या काडीवर तेल्या येतो किंवा ज्या झाडावर तेल्या असतो त्या फळावरची अवस्था काय झालेली असते?
ते काय त्याचं फळ येईल असं वाटत, म्हणजे काडीवर आहे म्हणताना फळावर बी ते येईलच असं गॅरंटी असते.
गॅरंटी असते है की नाही?
हां
सगळ्यांच्या बागेत अशीच परिस्थिती, ज्या काडीवर तेल्या नाही त्या बागेवर सुद्धा फळावर तेल्या असतो.
हां, तेल्या असतो सगळं, तेल्या नाही बुडापासून शेंड्यापर्यंत.
ह्या तर बागेत सर काडीवर तेल्या असून फळावर तेल्या नाही, काय वाटतं तुम्हाला? वेगळं पण काय जाणवते?
हेच की आता सॉईल चार्जर RMPH वापरल्यामुळं हे आलं नाही.
बरं, तुम्ही आतापर्यंत किती प्लॉट बघितले असतील डाळिंबाचे,
काय 50-50 100 बघितले असते.
है की नाही?
हं.
असा प्लॉट कुठं बघायला मिळाला का हो?
नाही नाही, काडीवर तेले आणि फळावर नाही म्हटल्यावर असं कुठं बघितलं नाही.
वैशिष्ट्यपूर्ण वाटते. राम सर नेहमी सांगतात बघा, कमजोरीवर काम केलं पाहिजे.
कमजोरी काम करा.
आपण शेतकरी, बरेच शेतकरी कशावर काम करतात हो? रोगावर.
रोगावरती करते.
म्हणजे रोग कशामुळे येतो?
रोग कमजोरीमुळं.
कमजोरीमुळे येतो. कमजोरी जर दूर केली तर रोग येईल का हो?
नाही, येत नाही.
ह्या शेतकऱ्यांनी काय केलं सर?
नाही, कमजोरीवर काम केलं.
कमजोरीवरच काम केलं आहे का नाही?
हां.
असं प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर.
शेती करणं सोपं जाईल.
हां.
शेती ही सोपीच आहे, अवघड कोणी केली?
सोपी सोपी झाली. अवघड आहे, केमिकलनेच अवघड झालं.
शेतकऱ्यांनी अवघड केली.
हो.
म्हणजे केमिकलने अवघड केली म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी केमिकलचा वापर केला आणि शेतकऱ्यांची आपल्या पायावर आपण दगड मारून घेतलेला आहे.
हम्म. घेतला घेतला.
राम सर नेहमी सांगतात, शेती ही सोपीच आहे, मातीलाच पोषण दिलं पाहिजे, परंतु शेतकरी पोषण कशाला देतो? फवारणीला.
फवारणीला.
सर, आपल्या फवारणी किती दिवसातून देतो?
सर, फवारणी आपण 15 ते 20 दिवसात एक फवारणी घेतो.
15 ते 20 दिवसात एकदा फवारणी.
होय हा.
हे डाळिंब शेतकऱ्यांना पटेल का हो?
काय म्हणलं सर? हे नाही त्यांना पटणार, यांना वाटणार हे सारखं औषधावर जोर आहे का काय असं त्यांना वाटणार ना.
डाळिंब शेतकरी
औषधावर तर नाहीच, 15 ते 20 दिवसात नाही
आता पानावर जर बघायला गेलो, ह्या कुठल्याच पानावर तुम्ही औषध मारल्यात असं मला एकही डाग
डागच नाही.
दिसत नाही.
दिसत नाही.
नाही नाही दिसत नाही, कुठेही दिसणार नाही.
फळावरती सुद्धा एकही औषधाचा डाग दिसणार नाही.
फळारी कुठेही एक बी औषधाचा डाग दिसणार नाही.
मारलेच नाही तर दिसेल कशाला?
नाही सर, आता मारले 15 ते 20 दिवसात ना सर मारलेले आहे, तरी बी नाही फळावर डाग कुठे दिसतच नाही.
हा नाही नाही, पावडरीचा डाग म्हणजे आपण काय काय बरेच बागा बघतो की बागेवर सगळं औषध मारून फवार मारून सगळं लेप लावलेला असतो त्याच्यावर, असते का नाही?
हा होय होय सर, असतंय की, असतंय की.
केमिकलचा एवढा अत्याचार केलेला असतो.
केमिकलचा अत्याचार असल्यामुळे सर ते सगळ्या बागेवरून ते डाळिंबच्या फळावर दिसणार ना ते. आता ही बिगर केमिकलचं वापरल्यावर कशाला डाग दिसणार?
बर, म्हणजे आता तर आपल्या बागेवर
हा, आता तर अजून पतो तर काय नाही फळावर डागावर. आता बुडापासून ते शेंड्यापत्र तेल आहे.
हा
तुम्ही सर पाहिला तर सगळी बाग फिरून बघितलाय, मग आता कुठे फळावर तुम्हाला कुठे दिसलं का डाग?
भेटली होय, एका पण फळावर दिसणार.
एकाही फळावर डाग कुठे दिसत नाही.
बरोबर. शेतकरी मित्र हो, आपण इथं बघू शकतो की काडेवर तेलकट आहे, पेन्सिल काडेवर आहे, परंतु इथं जे फळ आहे अगदी पूर्ण निरोगी आहे आणि सेटिंग जर बघायला अगदी भरगच्च झालेलं आहे.
हा.
अशी एकही काडी नाही की ज्या काडीवरती तेलकट नाही, परंतु फळावर एकाही फळावर तेलाचा डाग दिसत नाही. हे बघू शकतोय पूर्ण तेलकटनं काडी भरलेली आहे, परंतु बघा प्रत्येक काडीवरती तेलकट आहे. एकही काडी अशी नाही की ज्या काडीला तेलकट नाही. ह्याच काडीला पुढ्याचा डाळिंब लागलेला आहे आणि त्याचं क्वालिटी जर बघायला गेलो अगदी क्लिअर आहे आणि एकाच साईजमध्ये नाही फळ, ती हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे, हे नवीन सेटिंग झालेलं आहे हिरव्या साईजमध्ये, हे मीडियम साईज म्हणजे घवळ्याला साईजमध्ये, हे पण अगदी मोठी साईज झालेली आहे आणि वर फुलकळी पण चालू आहे, फुलकळी पण भरपूर प्रमाणात चालू आहे.
हे जगातलं आश्चर्यच म्हणावं लागेल SCT वैदिकच्या माध्यमातून, आहे की नाही?
आश्चर्य आश्चर्य
बरोबर आहे.
आश्चर्य आश्चर्य.
वाटतंय की नाही तुम्हाला हे आश्चर्य वाटतंय की नाही?
होय होय, आश्चर्य वाटते सर, आश्चर्यच वाटते सर.
काय वाटतंय तुम्हाला? आश्चर्य नाही तर काय आहे,
हे तेल्या बुडापासून शेंड्यापासून तेल्यामुळे आता आश्चर्य वाटणारच की.
आहे की नाही?
आठवा आश्चर्य.
होय होय.
असं असलं कधी बघितलं होतं का?
नाही नाही सर, नाही नाही, कधी बघत नव्हतं.
हा
कारण एवढे तेले असता पैकी बी एवढी बाग आणि तरी बी फळाला एक बी डाग नाही.
नाही.
नाही नाही.
व्यापारी काडीवर तेल आलं की फळावर तेल येतोयच.
आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पाऊस आहे.
वातावरण जर बघायला गेलो पूर्ण ढगाळ आहे, पाऊस पण येऊन गेलेला आहे.
2 दिवसा पाठीमागे रात्रभर पाऊस झाला.
अवकाळी पाऊस किती झाले हो सर आता आपण?
अवकाळी सर आता 2 ते 3 झाले.
3 पाऊस झाले. पावसात तर काय रोग आला का हो?
होय, 3 झाले की. नाही नाही सर, काय पावसात काही रोग काहीच नाही. नाही नाही, बिलकुल काय रोग नाही.
काहीच नाही आला, उलट झाडं फ्रेश झाली, आहे की नाही?
झाडे फ्रेश झाले. होय.
ठीक आहे sir, okay, thank you, best of luck sir.
हा, thank you sir.